स्वागत आहे सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आंब्याचा रस, तो पण आपल्या आईच्या पद्धतीने. आईने इथे सर्व आंबे धुवून घेतलेले आहेत आणि सुरीने कट करून घेत आहे त्याची साल. ज्यांना खायला आवडते त्यांच्यासाठी, ज्यांना बनवून खायला घालायला आवडते त्यांच्यासाठी, सर्वांसाठीच आपल्या आवडीचा चॅनल म्हणजे Jaya's Kitchen. Please like, share and subscribe जरूर करा. आंब्यांचा गर काढून झालेला आहे. आईच्या घरी आल्यावर कसं आयतं खायला मिळतं ना, माहेरचं सुख ते शेवटी माहेरचं सुख. वेलची आणि साखर घेतली तिने. मिक्सरच्या भांड्यामध्ये तिने साखरेचे 2 चमचे घेतलेत. गर घेत आहे आता ती. मिक्सर लावलेला आहे तिने आता. सर्व गर मिक्सरमधनं लावून घेतला आहे तिने. 2 चमचे वेलची पावडर घातली आहे. थोडं दूध घालत आहे आता ती. सर्व एकजीव करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्या आंब्याचा रस तयार आहे. चला तर मग आज आपण आंबा रस आणि पुरी याचा आनंद घेऊया. या तुम्ही पण जेवायला.